बिचारा पण होता खोट्या मनाचा माणूस.
मंडळी नमस्कार. अखेर महाविकास आघाडीतून बाळासाहेब सपशेल बाहेर पडले आणि सपशेल बाहेर पडल्यानंतर बाळासाहेबांनी आपला संताप त्या पत्रातून व्यक्त केला की ज्या पत्रामध्ये बाळासाहेबांनी काँग्रेसच्या सर्वश्रेष्ठ नेतृत्वाला सांगितलं की मी आता फक्त आणि फक्त काँग्रेसच्या उमेदवारांसाठीच जाहीर आणि मैदानात येऊन प्रचार करणार आहे. मंडळी, मला बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की प्रकाश आंबेडकर महायुतीमध्ये सामावल्या जाणारच नाहीत, कारण सध्या राज्यातली महाविकास आघाडी आणि याचे सर्वेसर्वा जर कोण असतील तर ते शरदपवार आहेत आणि शरद पवारांना प्रकाश आंबेडकर हे मोठे व्हावेत असं कधीच वाटत नाही. प्रकाश आंबेडकरच काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा मोठं होऊ द्यायचं नाही. राष्ट्रवादी फक्त आपलाच पक्ष आणि आपणच महाराष्ट्राचे जाणकार आहोत आणि हे जाणकार आणि आपलं श्रेष्ठत्व शेवटपर्यंत सिद्ध राहिलं पाहिजे, म्हणून केंद्रामध्ये नेतृत्व करणारे एवढं मोठं हे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये या प्रादेशिक पक्षामध्ये आणि अल्प राजकारणी असणाऱ्या नेत्यांमध्ये राहून घुटमळत राहते आहे आणि आपलं श्रेष्ठत्व वेगळ्या पद्धतीने सिद्ध करण्याचा वेळोवेळी ते प्रयत्न करतात. इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, यामध्ये वेळोवेळी देश पातळीवरच्या नेत्यांसोबत राहायचं, बैठकी घ्यायच्या आणि त्यामध्ये आपलं एक वेगळी छाप आणि वेगळं वलय निर्माण करायचं, हा प्रयत्न सातत्यानं पवार साहेबांनी अनेक वर्षापासून केलेला आहे. त्यात उद्धव ठाकरे, त्यांची शिवसेना, महाराष्ट्र राज्यातली काँग्रेस आणि शिवसेनेतला काही गट आणि राष्ट्रवादीतले मोजके जे आता सध्या जवळ आहेत ते, अशा लोकांना घेऊन त्यात पवार साहेब हे वयोवृद्ध ज्येष्ठ असल्याचं भासवत आपल्याला किती समजते आणि मला जे समजते ते इतरांना कोणाला समजत नाही आणि त्यामुळे काय करायचं ते मी करेल, मी ठरवेल, अशा पद्धतीनं अगदी शेवटच्यापर्यंत थरापर्यंत कालपर्यंत पवार साहेबांनी त्यांची नीती चालवली. वास्तविक प्रकाश आंबेडकर यावेळेस संपूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या संपूर्णतः विरोधात आहेत. त्यांच्यावर कधी काळी ते बी टीम आहेत असा आरोपसुद्धा लावण्यात आला होता आणि त्या आरोपामागे सुद्धा शरदपवार आहेत.
आणि आता ही बाब अक्षरशः संपूर्णतः प्रकाश आंबेडकरांना उमजलेली आहे, समजलेली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी जो निर्णय घेतला, कारण कालच्या मुंबईतल्या महासभेमध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांना पाच मिनिटाच्या वर वेळ दिली गेली नाही आणि त्या पाच मिनिटामध्ये प्रकाश आंबेडकरांना जे काही सांगायचं होतं ते सांगल्या गेलं नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी आज स्वतः पत्र लिहिलं आणि त्याच्यातून आपली नाराजी कशी आहे, कशी कशी नाराजी आहे, महाविकास आघाडीनं आपल्याला कसं कसं नाराज केलं, आतापर्यंत त्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये कसं कसं आंबेडकरांना टाळल्या गेलं हे सुद्धा त्यांनी त्या निमित्तानं सांगितलं आणि ही प्रामाणिक इच्छा कबूल केली काँग्रेस नेतृत्वासमोर की राज्यातील सात जागी, ज्या जागी केवळ काँग्रेस आघाडीतून काँग्रेस पक्षाच्या नावावर जे उमेदवार उभे आहेत, म्हणजे ज्यांचं चिन्ह हाताचा पंजा आहे, अशा सर्व उमेदवारांना प्रकाश आंबेडकर हे जाहीरपणे मैदानात येऊन, समोर येऊन त्यांच्या मतदारांना आवाहन करतील की यावेळेस या मतदारसंघातील उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे आणि हा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सात जागी तरी आजच काँग्रेसने बाजी मारलेली असं म्हणायला हरकत नाही, निश्चित हरकत नाही. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे खऱ्या अर्थानं आता बाजीगर ठरणार आहेत. राज्यामध्ये काँग्रेसमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये जो काही गोंधळ आहे तो गोंधळाचाच त्यातून प्रकाश आंबेडकरांनी जो निर्णय घेतला हा अत्यंत तल्लख बुद्धीने निर्णय घेतलेला असं माझं मत आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या या निर्णयाचं मी तरी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की असा निर्णय घेणारा राज्यातील एकमेव नेता आहे की ज्यांनी हा गोंधळ बाजूला सारून आपलं मत स्पष्ट स्पष्ट काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवलं. कारण आजपर्यंत या सर्व बैठकींना टाळण्याचं कारण जर कोणी असेल तर ते शरदपवार होते. उद्धव ठाकरेंशी मैत्री करून प्रकाश आंबेडकरांनी मुंबईतील काही जागा आपल्याला आणि सेनेला मिळाव्या यासाठी म्हणून केलेली युती ही ज्या दिवशी केली त्या दिवशीपासूनच खऱ्या अर्थानं पवारांच्या गोटामध्ये खळबळ माजलेली होती. पण ते आजपर्यंत उघड झालं नाही, अजूनही ते उघड झालेलं नाही. पण प्रकाश आंबेडकर जाणकार आहेत, त्यांना या बाबतीत चुणूक समजली असेल किंवा या बाबतीमध्ये काय चर्चा सुरू आहेत आतल्या गोटात हे त्यांना समजलं असावं. आणि केवळ त्याचमुळे केवळ प्रकाश आंबेडकरां आपल्या शरद पवारांमुळेच आपल्याला बैठकांमध्ये टाळल्या जाते ही बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी जो काही निर्णय घेतला तो अगदी बरोबरचा निर्णय घेतला. दोघांनाही दूर सारून टाकलं. त्यांना हे माहीत होतं की उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाहीत.
आणि त्यामुळे शरद पवारांच्या शब्दापुढे जर ते जात नसतील तर माझ्याशी त्यांची युती करून उपयोग काय? वंचितची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची युती करून उपयोग काय? कारण जागेच्या बाबतीत दोन तीन जागा म्हणजे ज्यांचं नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये कित्येक मतदारसंघामध्ये त्यांचा मतदार आहे आणि काही कमी अंतरानं त्यांचे उमेदवार आतापर्यंत पराभूत झालेले आहेत, तर ती त्यांची बाजू या निवडणुकीमध्ये वाढेल, वाढणार होती. आणि ही बाब शरद पवारांना समजली होती की या निवडणुकीमध्ये आपण जर असं केलं की प्रकाश आंबेडकरांना आपण जर जास्त जागा सोडल्या तर त्यांचे खासदार तंतोतंत येऊ शकतात आणि तसं झालं तर आपल्या काही उमेदवारांना किंवा आपलं जे काही स्वप्न आहे केंद्रात अजूनही आपलं वजन ठेवण्याचं, हे वजन प्रकाश आंबेडकरांच्यामुळे कमी होऊ शकते. ही बाब उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये घडलेली असावी आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे सुद्धा प्रकाश आंबेडकरांना वेळोवेळी टाळायचे, कारण आपल्यावर खरी भिस्त असणारा नेता जर कोणी असेल तर उद्धव ठाकरे होते. पण उद्धव ठाकरे सुद्धा आपल्याला मिटिंगला टाळतात, बैठकीला येऊ देत नाहीत किंवा काय घडते हे सुद्धा आंबेडकरांपर्यंत माहीत होत नाही. याचा अर्थच असा होता की महाराष्ट्रातल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेला आणि शरद पवारांना प्रकाश आंबेडकर यांचं नेतृत्व, यांचा वंचित पक्ष हा मोठा होऊ द्यायचा नव्हता. आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकरांनी हा जो निर्णय घेतला हा निर्णय अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे. या मतापर्यंत मी येऊन पोहोचलेलो आहो. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुमची प्रतिक्रिया आपण निश्चित कमेंट करू शकता. मी आता इथंच थांबतो. धन्यवाद.